राज्य विधीमंडळाचं पावसाळी अधिवेशन उद्यापासून मुंबईत सुरू होत आहे. विरोधकांच्या कोणत्याही प्रश्नावर चर्चा करण्याची सरकारची तयारी असल्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. महायुतीकडे प्रचंड बहुमत असताना देखील आम्ही चर्चेपासून पळ काढणारे नाही, मात्र विरोधकांनी चर्चा करावी असं ते म्हणाले. राज्याला विकासाच्या दिशेनं नेण्यासाठी महायुती सरकार उत्तम काम करत आहे असंही ते म्हणाले. या अधिवेशनात 12 विधेयकं प्रस्तावित केलेली आहेत. तसंच संयुक्त समितीकडे पाठवलेल्या जनसुरक्षा विधेयकावर या समितीनं आपला अहवाल दिलेला आहे. या अहवालावर आधारित चर्चा होऊन हे विधेयक मांडण्यात येईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. 6 अध्यादेश पटलावर ठेवण्यात येतील अशीही माहिती त्यांनी दिली.
अधिवेशनामध्ये एकूण 12 विधेयके आम्ही प्रस्तावित केलेली आहेत आणि संयुक्त समितीकडे पाठवलेलं एक जे जनसुरक्षेचं विधेयक आहे ते आता कमिटीने त्याचा रिपोर्ट दिलेला आहे आणि अतिशय सांगोपांग चर्चा करून एकमताने तो रिपोर्ट आलेला आहे. त्याच्यामुळे त्या रिपोर्टवर आता आधारित चर्चा होऊन हे विधेयक देखील या अधिवेशनासमोर असेल. त्यामुळे एकूण जुनं एक प्रलंबित विधेयक, एक संयुक्त समितीचं विधेयक आणि 12 प्रस्तावित विधेयके या सभागृहापुढे येतील. 6 अध्यादेश हे सभागृहाच्या पटलावर ठेवले जातील आणि एकूणच हे जे अधिवेशन आहे, आमच्याकडे प्रचंड बहुमत असताना देखील आम्ही अधिवेशनातनं पळ काढणारे नाही. पूर्ण 3 आठवड्याचं अधिवेशन आम्ही घेतलेलं आहे. आमची अपेक्षा आहे की विरोधी पक्षाने या अधिवेशनामध्ये चर्चा करावी.
कोणत्याही मुद्द्यावर चर्चा करण्याची सरकारची तयारी आहे, मात्र जनतेच्या प्रश्नावर विरोधकांना सभागृहात बोलायचं नसतं तर त्यांना केवळ विधानभवनाच्या पायऱ्यांवरच बोलायचं असतं अशी टीका उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. विधिमंडळाची दोन्ही सभागृह सुरळीत चालावीत आणि प्रत्येक विधेयकावर चर्चा व्हावी, कोणतंही विधेयक चर्चेविना मंजूर होऊ नये, तसंच कामकाजाचा वेळ वाया जाऊ नये हाच सरकारचा प्रयत्न आहे असं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी सांगितलं. 18 जुलैपर्यंत हे अधिवेशन चालणार असून 19 दिवसांच्या कालावधीत अधिवेशनाचे प्रत्यक्ष कामकाजाचे दिवस 15 असून शनिवार आणि रविवार असे 4 दिवस सार्वजनिक सुट्ट्यांचे असणार आहेत. शेतकऱ्यांची कर्जमाफी, अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई, मुंबईतील रेल्वे अपघात, त्रिभाषा धोरण, शक्तीपीठ महामार्ग अशा विविध मुद्द्यांचे पडसाद अधिवेशनात उमटण्याची शक्यता आहे.